ओ तानाजीराव.
काय?
या की बाहेर कवर आता काय सगळंच भिजावता का काय?
कोण आहे?
बाबा बाबा.
बाबा?
हा हा, या बाहेर.
बाबा बाय बाबा बाबा बाबा, आलो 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 आलो.
काय सारं रान भिजवताय का काय तुम्ही? हा तर.
काय?
सारं रान भिजवताय का काय?
अरे रान भिजवताय म्हणजे विषय ती नाही, दारी धरतो या, पाणी सोडलंय तिथं.
असं आहे. आम्ही म्हणलं काय रान भिजवताय का काय उभ्यानेच.
बस आता सोडलंय पाणी तिथं. बस 2 मिनिटं पलीकडे बस, चांगल्या जागेत.
बर बर बर. अरे कालच्याने हुडकतोय, कुठं गेला होता?
अरे कुठं जातोय बाबा, गावाला गेलतो आणि त्यात थोडं कडवळाव पाणी लावायचं होतं म्हणून इथं आलतो.
हा बर.
आणि काल गेलतो गावाला पाहुण्याकडं.
बर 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 बर. बर, काय म्हणला पाहुणा?
गेलतो पाहुण्याकडे बसायलाच.
बसला का नाही मग?
आणि नाही ना बसलो.
का बरं?
आता काय बसायचंय पाहुण्याकडं? पाहुण्याला म्हणलं बसायचं कुठं? पाहुणा म्हणला इथं बसायला नाही जागा.
मग काय म्हणलं? मग काय केलं?
मग आता उभ्यानेच केलं. आता काय करायचं बघ, म्हणजे उभ्यानेच घेतली. म्हणजे तुला काय वाटलं?
म्हणलं बसला म्हणजे काय घेतली म्हणा की.
हा नाही, म्हणजे असं विचारतोय मी. हा घेतली घेतली घेतली, नीटनेटकं झालं.
हा बर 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 बर, ओके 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 ओके.
बरं निघायचं ना गावाकडं?
हा चला की जाऊ.
आता त्या गड्याला सांगितलंय तुझ्या पद्धतीने तू बघून घे. हो चल चला, चल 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 चल, गावात गेलं पाहिजे आता.
बर ठीक आहे, चला चला. तानाजीराव थांबा 2 मिनिटं, मला एक युक्ती सुचली.
हा काय युक्ती सुचली?
काय करायचं आता, तो काक्या दारू पितोय, बेवडा काक्या लय आपल्याला त्रास देतोय.
ते बी एवढाच रे, काही झालं तरी लय ताप देतोय आपल्याला.
बरोबर आहे, आज आपण त्याची मजा करायची.
हा आपण त्याची मजा काय करणार, आपण त्या सारखा प्यालेलाच असतो.
ऐका की आता आपणच पेलेले ऍक्शन करायची.
आईला का असं म्हणतोय?
हा आता मी दाखवतो तुम्हाला काय करायचं.
चुटका दाखव बरं, चुटका. हा मी का काय?
आता तुम्ही काकी आहे आणि मी तानाजीराव.
थांब मग मला जरा इसकटून उभा राहू दे.
हा मी तानाजीराव, मी काय करणार आहे माहिती आहे का?
हा बर, काय करणार तू?
मी तानाजीची ऍक्शन करणार आहे आता बघा, तुम्ही काक्याची असं करणार.
बर हा झटपट
बघ आहे तुझ्याकडे
बघ की मग,
बघ
बघ तुला कुठलं मागणं पुढणं मोरणं बघायचं त्या तिन्ही बाजूने बघून घे. बघितलं मग मोरणं बघ.
मागणं तर काहीच नाही.
मग आता ही काय माणसं दाखवायची? <laughs> एक नंबर बरं का. चल
चल आता त्या काक्याला हुडकू आपण.
चल चल.